Hi friends, welcome to all of you. आपल्याला कळवण्यात अत्यंत आनंद होत आहे की आपल्या Knowlify अकॅडमीमधून महापारेषणमध्ये विद्युत सहाय्यक या पदावर 350पेक्षा जास्त जास्त विद्यार्थ्यांचे सिलेक्शन झालेलं आहे. ज्यांनी मला आजपर्यंत नाव पाठवलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचे पोस्टर्स हे आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकलेले आहे. जर त्यातून कोणाचे राहिलेले असेल तर मला प्लीज व्हॉट्सअपला एकदा टॅग करावे. दुसरी गोष्ट की जे सिनियर टेक्निशियन आहे, टेक्निशियन 1 आणि टेक्निशियन 2 या सर्व पोस्टवर जवळपास 400पेक्षा जास्त विद्यार्थ्यांचे फक्त महापारेषणमध्ये सिलेक्शन झालेलं आहे. तर ही माझ्यासाठी व आपल्या नॉलिफायला जुळलेल्या प्रत्येक विद्यार्थ्यासाठी गर्वाची गोष्ट आहे. म्हणूनच आपण या सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ ठेवलेला आहे, जो 26 मे 2025ला सकाळी 10:30 वाजता आयोजित केलेला आहे. 10:30 ते जवळपास 3 ते 4 वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालणार आहे. कार्यक्रमाचे ठिकाण आहे रंगोली लॉन, कठोरा रोड, अमरावती. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांचे सिलेक्शन झालेलं आहे रिसेंटली महाट्रान्सकोमध्ये किंवा मग इतर काही डिपार्टमेंटमध्ये, त्या सर्वांना जेवढेही सत्कार मूर्ती असतील त्या सर्वांना तुम्हाला सत्कार स्वीकारण्यासाठी कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहायचं आहे. दुसरी गोष्ट की जे नॉलिफायचे विद्यार्थी असतील किंवा मग नॉलिफायशी जुळलेले विद्यार्थी असतील त्या सर्वांना कार्यक्रमाला उपस्थित राहायचं आहे, कारण की आपल्या सर्व विद्यार्थ्यांना मिळूनच जे सिलेक्ट झालेले विद्यार्थी आहे यांचा सत्कार करायचा आहे आणि सत्कार ज्यांचा आहे त्याच विद्यार्थ्यांच्या प्रेरणेतून, त्यांच्या स्टडी प्लॅनमधून किंवा त्यांच्याच अभ्यासाच्या स्ट्रॅटेजीवरून जे नवीन विद्यार्थी आहे यांनासुद्धा प्रेरणा द्यायची आपल्याला की हे सुद्धा येत्या भावी जेवढेही एक्झाम्स असतील मग सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंटमध्ये त्याच्यामध्ये सुद्धा आपली जागा काढतील, आपली नोकरी पक्की करतील. तर सर्वांना पुन्हा एकदा इन्व्हाइट करतो मी 26 तारखेला, 26 मे 2025ला सकाळी 10:30 वाजता आवर्जून यायचं आहे. दुसरी गोष्ट की ज्या विद्यार्थ्यांना स्पीचेस द्यायच्या आहे त्यांनी कृपया फक्त मला तुमचं नाव जे आहे ते व्हॉट्सअपला पाठवा, कारण की त्याप्रमाणे लिस्ट मला तयार करायची आहे. सो भेटू लवकरच आपण 26 तारखेला. Thank you, bye bye.